शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या महेश भाऊ वैरागर यांच्या दावणीवर हरियाणाची गाडी आली संपूर्ण. बघू शकता, संपूर्ण भाकड म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. टोटल 7, 8, 10, 10 म्हशीची गाडी आहे. तर नमस्कार महेश भाऊ.
नमस्कार.
किती म्हशी आणल्यात आपल्याकडे आज?
आज आपल्याकडं दोन गाड्या आल्या होत्या 20 म्हशीच्या.
हा हा हा
तर एक गाडी राहिलेली आपल्या 10 म्हशीची.
आता शिल्लक राहिलेली गाडी आपल्या संपूर्ण क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो बघू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशींची क्वालिटी, शिंगडी, पगडी या संपूर्ण म्हशी एक्सपोर्ट हरियाणावरून झालेल्या आहेत.
हो,
हरियाणावरून गाड्या किती किती महिन्याची गाभण आहेत सरासरी?
हे सगळ्या 4, 5, 6, 7 महिन्याच्या गाभण म्हशी.
5-6 महिन्यापर्यंत आहेत.
हो, आणि दोन टायमाला 15 ते 16 लिटर दूध देतील अशा कॅपॅसिटीच्या म्हशी आहेत.
हा हा
वेळेला झालेल्या वेलेल्या म्हशी आपल्या पलीकडे 20-22 म्हशी अवेलेबल आहेत.
पलीकडच्या दावणी दोन्ही प्रकारच्या म्हशी आपल्याकडे अवेलेबल राहतात.
हो,
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात. म्हशींची क्वालिटी बघा, एक नंबर अशा क्वालिटीच्या असलेल्या म्हशी आहेत. तर महेश भाऊ, ह्या किती महिन्यापासून ते किती महिन्यापर्यंत अशा ह्या रेंज मधल्या म्हशी आहेत?
या म्हशी आपण 3 महिन्याच्या पुढे चेक करून, हा 3 महिन्याच्या पुढे चेक करून देतो.
कमीत कमी 3 महिने.
त्याच्या आत म्हैस आपण डॉक्टरचा गाभ हाताला लागत नाही, त्याच्यामुळे त्याची गॅरंटी देत नाही.
हा हा
3 महिन्याच्या पुढच्या म्हशीची आपण गॅरंटी देतो, गाभाची, साडाची, भांड्याची. 4, 5, 6 महिन्यापर्यंत म्हैस असते आपल्याकडे गाभ.
बरं, या जी गाडीच्या म्हशी आहेत त्यांना काही दूध वगैरे राहतं?
सध्या थोडंफार दूध असतं, पण दुधाची काय सध्याची गॅरंटी देत नाही आपण.
हा हा चालतंय. आम्हाला आता किंमत सांगा सुरुवातीपासून. आपल्याकडे त्या म्हशी अवेलेबल आहे, बघू शकता मित्रांनो, ही अशी 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिने
मित्रांनो, म्हैस बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशीची सड, ठेका, पगडी. 6 महिने काय किंमत म्हणले?
75,000 रुपये होईल ना, होईल.
कमी जास्त? कमी जास्तच पण आहे.
हो, थोडंफार होईल.
हिची काय सांगितलं पुढचे? मित्रांनो, संपूर्ण भाकड म्हशी आहेत, त्या हिशोबानेच तुम्हाला रेट सांगितले जातील. दुसरेच काय सांगितलं?
हे सगळे 5, 5, 6, 6चे आहेत. ही इंची रेंजची 70,000 रुपये सांगायला.
हा, 70,000 रुपये सांगायला, कमी होणार का याच्यात?
सगळे म्हशी दुसऱ्या ते तिसऱ्या आता होईल ना, होईल ना.
हिचं काय सांगितलं? हे किती महिने, किती महिन्याची गाभण आहे?
ते सांगायला 70,000 रुपये. 4 महिन्याची का
4 महिन्याची गाभण आहे, 70,000 रुपये सांगितले. याच्यात कमी जास्त करून दिलं पाहिजे. म्हशीची उंची बघा, म्हशीची लांबी रुंदी बघा. आता या म्हशी गाडीतून प्रवास करून आलात, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं खराब दिसते. ज्यानंतर इथे सेट होते वातावरणात, त्याच्यानंतर म्हशींची तब्येत खरंच पाहण्याजोगी आणि जात पण पाहण्याजोगी आहे. याची काय सांगितली समोर?
5.5 महिन्याची गाभण आहे, 75,000 रुपये सांग.
5.5 महिने, 5.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, 75,000 रुपये सांगितलेलं आहे. किंमत कमी जास्त होणार आहे. असं हा काय नाही की बा सांगितलं त्या किमतीवर आहे. म्हशीची तुम्हाला संपूर्ण अंगाची सडाची गॅरंटी दिली जाणार आहे. इथून म्हैस फोडून दिली जाणार का माझे भाऊ?
हो, सगळे साड्याची भांड्याची गॅरंटी राहील तुम्हाला.
समोर सडक फोडून मग म्हैस दिली जाईल. पुढचे इथे सांगा.
ती सांगायला 70,000 रुपये.
70,000 रुपये. मित्रांनो, संपूर्ण म्हणजे रेंज एकच आहे का अशी सरासरी?
हो, 70 ते 75 हजाराची रेंजमध्ये म्हशी भेटतील आपल्याला, थोडंफार इकडे तिकडे होईल.
हो हो हो
हो, आणि आपल्या युट्यूब चॅनलवर जर कॉन्टॅक्ट करून आले तर मग हिशोबात भेटेल 10, 15, 5.
अजून एक डिस्काउंट दिला जाईल. मित्रांनो, बघू शकतो, जर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आले तुम्हाला या संपूर्ण म्हणजे अजून एक डिस्काउंट दिला जाईल. याचे काय सांगितले समोर?
65,000 रुपये.
65,000 रुपये. मित्रांनो, क्वालिटीची म्हैस आहे, 65,000 रुपये सांगितले. त्या हिचे काय सांगितले? एकदम जाती गोतीने बघू शकता, शिंगडी पगडी म्हशीची. किती वेळ त्याच्या तरी सरासरी?
सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या त्याच्या म्हशी, शक्यतो दुसऱ्याचे आहेत आणि एखादी अर्धी तिसऱ्या आहे याच्यात.
दुसरे तिसरे. हा, एखादी अर्धी येते. याचं काय सांगितलं समोर?
हे सगळे 70च्या म्हशी.
70च्या रेंज आहे समोर आहे का? आणि यांचं दूध किती काढलं पहिलं वेताला तिकडे?
दोन टायमाला 14-15 लिटर दूध देतील अशी आपली म्हणजे गॅरंटी आहे.
हा, आणि पहिलं कसं पिळलेलं बघू शकतो मित्रांनो, पहिला पण 14-15 लिटर.
हो. पहिल्यांदा 12 लिटर पिळलेल्या म्हशी.
हा, आता वाढतील ना.
14 14, 15 15 लिटर.
मित्रांनो, संपूर्ण म्हशी या गाडीचा स्टॉक आला होता 20 म्हशी, तर त्याच्यातून एवढ्या म्हशी शिल्लक राहिल्यात महेश भाऊकडे. जर तुम्हाला खरेदी करायची असतील, व्यवस्थित रेटमध्ये घ्यायचे असतील आणि म्हशींची क्वालिटी पाहिजे असतील, एकंदरीत क्वालिटी आणि खूप महत्वाची करते. तुम्हाला जो तुमचा पैसा लावायचा तो एक सही जागेवर लागला पाहिजे, अशासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर माहिती द्या आम्हाला तुमचा.
चालेल, तुम्हाला कधी मध्ये गोट्यावर म्हशी भेटतील. माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
हा.
शनी शिंगणापूरपासून 5 किलोमीटर गाव आहे. मोबाईल नंबर 9021257836.
फोन कुठल्या वेळात केला पाहिजे आपल्याला काय?
फोन कधीही केला तरी चालेल, फक्त रात्री 11च्या आत आणि संध्याकाळी 8च्या पुढं.
हा हा
म्हणजे रात्री 11च्या आत आणि सकाळी 8च्या पुढं.
कधी कॉल?
9021257836 या नंबरवर कधी कॉल करा.
24 तास अवेलेबल आहे.
हॅलो.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील हरियाणा क्वालिटीच्या, तर तुम्ही महेश भाऊला कॉन्टॅक्ट करून बाजारात येऊ शकता आणि म्हशी खरेदी करू शकता.